रात्रीच्या अंधारात एका उंच डोंगरावर एक तरुण ध्यानस्थ बसला होता. त्याच्या मनात अनंत प्रश्नांचा भडीमार चालू होता. जीवनाचा उद्देश काय? आत्मा आणि परमात्म्याचा संबंध काय आहे? खरे सुख कशात आहे? अशा गहन विचारांमध्ये गुरफटलेला हा तरुण अचानक एका मंत्रमय आवाजाने चपापला. आवाज म्हणाला, वेदांमध्ये या प्रश्नांची उत्तरे दडलेली आहेत, शोध घेत जा. ही कहाणी आहे वेदांमधील गूढ, त्यातील ज्ञान आणि त्याने मानवतेला दिलेल्या अमूल्य शिकवणीची. वेद हे केवळ ग्रंथ नाही, तर ते सृष्टीच्या आरंभानंतर ऋषीमुनींना ध्यानातून मिळालेले ज्ञान आहे. त्यांचे अपौरुषेयत्व म्हणजेच मानवी उत्पत्तीशिवाय असणे त्यांना ईश्वराने दिलेल्या दिव्य ज्ञानाचे स्वरूप ठरवते. तरुणाने जेव्हा या ज्ञानाचा अभ्यास सुरू केला, त्याला समजले की वेदांचे चार प्रकार आहेत: ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. ऋग्वेद हा सर्वात प्राचीन असून त्यामध्ये जीवनाच्या मूलभूत प्रश्नांची उत्तरे आहेत. संयुक्त राष्ट्रसंघाने 2007 साली वेदांना जगाच्या स्मृती रजिस्टरमध्ये स्थान दिले. त्या क्षणी तरुणाच्या मनात अभिमान दाटून आला. तो म्हणाला, जगाच्या इतिहासात वेद पहिली लिखित कृती आहे. तिचे महत्त्व किती विशाल आहे. वेदांमध्ये स्वराज्य या शब्दाचा अन्वयार्थ समजल्यावर तरुणाला त्याच्या जीवनाचा मार्ग स्पष्ट दिसू लागला. स्वराज्य म्हणजे आत्म्याचे राज्य, आपल्या इच्छांवर, भावनांवर आणि भौतिक सुखांवर विजय मिळवणे. त्याला वेदांनी शिकवले की स्वराज्य, स्वाभिमान, स्वावलंबन आणि स्वाधीनता ही जीवनातील महत्त्वाची तत्त्वे आहेत. तो तरुण लोकांसमोर बोलू लागला, स्वराज्य म्हणजे आत्मा आणि परमात्म्याच्या एकात्मतेचे प्रतीक. जर आपण आपल्या आत्म्याच्या आवाजावर विश्वास ठेवला, तर आपले जीवन समाधानाने भरून जाईल. वेदांमध्ये स्त्रियांना पूजनीय मानले गेले आहे. त्यांनी घराचे आणि समाजाचे नेतृत्व करण्याची शिकवण दिली आहे. तरुणाने आपल्या गावातील लोकांना वेदांतील या शिकवणी सांगितली. तो म्हणाला, आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये स्त्रियांना फक्त पूजनीय नव्हे, तर समाजाचा आधारस्तंभ मानले गेले आहे. त्यांना शिक्षण, निर्णयक्षमता आणि आध्यात्मिक उन्नतीचा अधिकार आहे. अथर्ववेदातील सत्येन उत्थिता भूमी हा संदेश तरुणाच्या मनात खोलवर रुजला. सत्य आणि अहिंसा यांची शिकवण त्याने आपल्या जीवनाचा मूलभूत आधार बनवली. एका संध्याकाळी गावात एक भांडण उफाळले.
तरुणाने वेदांतील शिकवणीने लोकांना शांत केले. तो म्हणाला, सत्य हीच पृथ्वी टिकवून ठेवते. जिथे सत्य आणि दया आहे, तिथे सुख नांदते. वेदांनी अग्निमीले पुरोहितम या मंत्राच्या माध्यमातून सांगितले की आंतरिक आणि बाह्य यज्ञ समाजाच्या कल्याणासाठीच असतात. तरुणाने गावात यज्ञाचा कार्यक्रम आयोजित केला. त्याने लोकांना समजावले, यज्ञ म्हणजे फक्त अग्निपूजा नाही. हा समाजासाठी समर्पण आणि त्यागाचा प्रतीक आहे. वेदांमधील ज्ञान फक्त आध्यात्मिकच नाही, तर वैज्ञानिकही आहे. वेदांमधील वैद्यक, खगोलशास्त्र, गणित आणि पर्यावरणाशी संबंधित सूत्रांनी तरुणाला अचंबित केले. त्याने आपल्या गावातील शेतकऱ्यांना वेदांमधील पर्यावरणीय विज्ञान शिकवले. तो म्हणाला, वेदांमध्ये हवामान, पाण्याचा शाश्वत उपयोग आणि अन्नोत्पादनाचे अचूक मार्ग दिले आहेत. तरुणाने अखेरीस वेदांचा सारांश गावक्यांसमोर मांडला, वसुधैव कुटुंबकम, संपूर्ण जग एक कुटुंब आहे. वेदांचे हे तत्वज्ञान आजच्या जगात शांती आणि बंधुत्व प्रस्थापित करू शकते. गावकऱ्यांनी या तरुणाच्या शिकवणींना स्वीकारले आणि वेदांतील शिकवणींनी प्रेरित होऊन त्यांनी आपापल्या जीवनाला नवीन दिशा दिली. वेदांचे ज्ञान आजही जिवंत आहे, फक्त त्याला स्वीकारण्याची आणि आचरणात आणण्याची गरज आहे. या संदेशासह कथा संपते.